नमस्कार मंडळी, मी Rohit Rane तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अनंत चतुर्थीचा दिवस. तर आज मुंबईचे सगळे अकरा दिवसाचे गणपती विसर्जन होतील. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत सामील व्हा हा सोहळा बघण्यासाठी.
तर मुंबई जायला मी आता ट्रेन पकडणार. तर चिंचपोकळी रेल्वे स्टेशनला उतरलो आहे मी आणि आज ट्रेनला काय फारशी गर्दी नव्हती, कारण की अनंत चतुर्थी निमित्त भरपूर जणांना आज सुट्टी होती, त्यामुळे वर्किंग नसल्यामुळे आज जरा ट्रेन खाली होत्या आणि लकीली आज पाऊस पण थांबला आहे. तर आताच आपण बघितलं की चिंतामणी चिंचपोकळीच्या राजाचं आता मिरवणूक सुरू करण्यात आली आहे आणि ढोल ताशांच्या गजरात ती आता मिरवणूक पालखी सोहळा सुरू झाली आहे. तर जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चिंचपोकळी रेल्वे स्टेशन आहे आणि हा चिंचपोकळीचा रेल्वे ब्रिज आहे. तर इथून आपले सगळे लालबागचे राजा, सगळे सगळे गणपती मुंबईचे इथून जाणार गिरगाव चौपाटीला विसर्जनासाठी. तर इथे आपले न्यूज रिपोर्टर, आज तक हे सगळे न्यूज चॅनल रिपोर्टर पण आले आहे. आणि एवढ्या अफाट गर्दीची संरक्षणासाठी इथे आपले मुंबई पोलीस पण सज्ज आहे. तर ह्यावेळी शॉप बिल्डिंग या लोकांनी पुस्तकीची थीम ऑपरेशन सिंदूर या थीमने केली आहे. इथे लालबागच्या राजाचं आता आगमन होईल. आता थोड्याच वेळात लालबाग राजा पण इथे बाहेर येईल आणि त्यांची मिरवणूक आता सुरू करण्यात येईल. तर ह्यावेळी पावसाने पण चांगली साथ दिली आहे आणि त्यामुळे आपले मुंबईचे सगळे सार्वजनिक गणपती चांगल्या मिरवणूक उत्साहाने विसर्जनासाठी निघाले आहे आणि सगळे गणपती टायमावर निघाले आहे.
तर ह्यावेळी राजा तेजुकायाचं एकोणसाठ वर्ष होतं. तर थोड्याच वेळाने आपल्याला सगळे परळचे गणपती दिसेल. इथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा पण आहे, बघू शकता. आता प्रगती नगर सेवा मंडळ या सायनच्या राजाचं आगमन झालं आहे. थोड्याच वेळात गणेश गलीचा राजा, मुंबईचा राजा याचं आगमन होत आहे.
सुरभी क्रिएशन, आम्ही आपले आभारी आहोत. गणपतीच्या गाडीला जागा द्या.
आता रंगारी पथक या गणपतीचं आगमन होत आहे. आता लोअर परेल राजाचं आगमन झालं आहे. आता लालबागच्या राजाचं आगमन झालं आहे आणि ते पूर्ण माणसांचा समुद्र झाला आहे.
आता परळच्या महाराजाचं आगमन झालं आहे. जो सध्या खूपच ट्रेंडिंग आणि व्हायरल होता. आता परळच्या राजाचं आगमन झालं आहे. तर परळचा लंबोदर याचं आगमन झालं आहे आणि याचं स्वरूप मार्तंड खंडोबा या अवतारात केलं आहे. ते जोरदार पाऊस पण सुरू झाला आहे.
आता थोड्याच वेळात चिंतामणी राजाचं आगमन होत आहे आणि इथे अकरा वेळा पुष्पवृष्टी करण्यात येईल.
सगळ्यांची ट्रॉली पुढे मागे जाऊ दे. पुष्पवृष्टी करण्यात येईल.
तर अशा प्रकारे आपण मुंबईचे सुप्रसिद्ध गणपतीचा विसर्जन सोहळा पाहिला आणि आपल्या लाडक्या गणपतीची सांगताही केली आणि छानपैकी निरोपही दिला आणि ईश्वरचरणी प्रार्थना केली की त्यांनी अशीच त्यांची कृपादृष्टी आपल्या सदैव पाठीशी ठेवू दे आणि पुढच्या वर्षी लवकर येऊ दे. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओ व्लॉगमध्ये. बाय.